तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, आज पुन्हा एकदा बैल चारवायला घेऊन जातो आहे. तर आज बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं आहे किंवा काय काय दिसतंय ते. तर सो आज आहे ना थोडा थोडा पाऊस लागतो आहे. मगाशी भरपूर पाऊस पडला. आता वाजले जवळजवळ पावणे नऊ. तर आठ आणि साडेआठच्या दरम्यान दरम्यान म्हणजे मधीच पाऊस खूप लागत होता. आत्ता आता थोडा कमी झाला आहे म्हणून बैल सोडले. तर सो वरती कातलावर आलो आहे, जाऊया. इकडे या साईडला फणस इकडे तिकडे खाऊन टाकले. इकडे बाल्या धावतोय पुढं पुढं. मी जर त्याला अडवलं नाही ना तर तो पुढं धावत जाऊ शकतो, ते अडवायला लागतं त्याला. आणि पुढं बघा बैल आहेत, हे सुद्धा त्यांचं. तर सकाळ सकाळचा व्ह्यू बघा काय आहे वरचा, कातलावरचा. एकदम वातावरण शांत असं आणि भारीमध्ये वातावरण, कारण आता पाऊस लागून गेला आहे, त्याच्यामुळे रस्त्याला पाणी पण आहे. तरी थोडा थोडा लागतोय पाऊस. बघतो कुठं जातील तर तुमच्यासारखंच. बाल्या आहे ना पुढं पुढे जाम धावतोय हा बघा, म्हणून मला पुढे यावं लागलं त्याला अडवायला.
जा जा पुढे जाऊ दे.
जाणार
हम्म, गाडी एकदा सुटला की गाडीत ती.
इकडे रे,
हे बाई, मा- म्हाताऱ्या रोटी. ए, नाही, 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 नाही,
म्हणूनच म्हणून मी पुढं आलो ना.
हे अडचण
चल सावकाश. काय मंडळ सीन वाटतोय एक नंबर. कातलावरचं वातावरण जे आहे ना ते कसं भारी वाटतं. आणि मला वाटतं आज धुमाकूळ घालणार आहे बहुतेक. मगाशी तसं लागत होता, पंधरा एक मिनटं तरी कंटिन्यू लागत होता, पण मोठ्या झाडाला लागत होता, म्हणजे जास्त जास्त लागला पाऊस. तर आता कालवा किती केला नाही, मला वाटतं बहुतेक मजबूत लागणार आहे. बाल्या बघा पुढे गेला, कारण मी मगाशी जेव्हा रस्त्यावर पाठी झालो ना तेव्हा बाल्याने चान्स मारला ना, पुढे गेला तो. आता त्याला काय अडवू शकत नाही आपण, कारण आता आता जर आपण त्याला अडवायला गेलो तर तो आणखीन पुढं पुढे जात जाणार. इथे जरा जाली जास्त वाढली आहे, बाकी रस्ता साफ आहे. पावसाला चिरचिर लागली आहे, परत आला आहे. हा बाल्या आहे ना जास्त करून फणसाखाली धावतो. आता बघा, तेव्हा तुम्हाला माझ्या जर पाठच्यावर व्हिडिओ बनवलेले जेव्हा बैल घेऊन आलो होतो चरवायला राहणार, तेव्हा पण ह्याच फणसाखाली बाल्या आला होता, पण तो तिकडून त्या सोडून आपण खालून आलो होतो. आता डायरेक्टली इकडून आला आहे, कारण आम्ही नेहमी बैल जेव्हा उन्हाळ लावतो उन्हाळचे त्यावेळेस बैल इथेच लावतो, त्याच्यामुळे बैल बाल्या पण त्याच रस्त्याने आला आहे. आणि आला तो बघितलं ना या फणसाखाली वास काढायला लागला आहे. गेल्या वेळेस आपण त्याला फणस घातलेला होता या फणसाखाली. इकडं आपला शेरू आहे, बाल्या आहे ना फणसच शोधतोय, कारण त्याचा टार्गेट त्याचा फणस आहे. फणस नाही भेटला तर मग तो गवत खातो. पावसाला चिरचिर भरल्या आहे, तो परत आला पाऊस. पाऊस आला की मित्र हो जरा गारटायला होता. असो, आपण जेव्हा आलो होतो बैल चरवायला तेव्हा मी काही रानभाज्या दाखवल्या होत्या आणि एक वेल दाखवली होती काटलाची. तर ही बघा ती वेल, हीच ती वेल तुम्हाला दाखवली होती. आणि बघा त्याला आत्ता काटला लागलं आहे, हे बघा याला काटलं बोलतात. काटलाची भाजी पण एक नंबर होते. आणि हे अजून हे काटाला अजून मोठं व्हायचं आहे, हे बघा या ठिकाणी. पण ह्या वेलीला आहे ना जास्त जसं आता मी जसा हात लावला स्पर्श केला तशा पद्धतीने ना जास्त असा हलवायचं नसतं वेलीला, नाहीतर मग ते हे काटाला आहे ना बघा, आता हे फल आहे ना ते इथेच मग कुजतं. हे बघा थोडंसं त्याला कुजायला लागलंय ते वाटतं बहुतेक. हे बघा आपण हे एक घेऊया, जर पुढे भेटली ना तर आपण आणखीन जमूया. हे बघा कसं आहे ते, काटलाची भाजी पण एक नंबर मित्र होते. आता आपला बैल बघा कुठे गेले ते बघा. बाल्या आहे ना पुढे पुढे चालतच जातो. आता जाली जाऊन तिकडे कुठेतरी चरायला जागा भेटेल तिथे चरणार आहे तो. जाऊया आपण पहिले तिकडं. परत पाऊस आला आहे चिरचिर करायला नुसता. आता आलोय परवाच्या ठिकाणी जिथे आपल्याला आमट्या दिसल्या होत्या, तर त्या आमट्या केवढ्या झाल्यात बघूया, म्हणजे खाण्यालायक झाल्या काय. ह्या बघा मस्त झालंय मंडळीनो. हे बघा आपण जबरदस्त आपण आमट्या खाऊ शकतो. मंडळीनो आंबट लागताय जरा, पण ह्याची टेस्ट आहे ना, हे जेव्हा पिकतात ना तेव्हा ते लाल होतात, तेव्हा एकदम गोड असते टेस्ट याची. आणि आता हे मस्त की आंबट आंबट खायला ना जरा बरं वाटतं रानात आल्यावरती. आता पाऊस आहे म्हणून, जर पाऊस नसतो तर आणखीन मजा आली असते आपल्याला आता. हम्म अजून त्याला आहे ना आंबट अशी चव चांगली आली ना.
मंडळीनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे जी वस्तू म्हणजे आळंबी तुम्हाला माहिती असेल पावसात रुजते, ती लोकांनी परवा खाल्ली पण आम्हाला काय भेटलेली नाही. पण ती वस्तू आता आता मला मिळाली आहे, म्हणजेच कला आहे, तो तुम्हाला दाखवतो इथं. हा बघा, तुम्हाला तो कळा मी दाखवतो, थांबा. हा बघा, आळंबी म्हणजे ज्या वस्तूची लोक पावसाळा आहे ना, परवा मला माहीत नव्हतं कारण आमची लावणी चालू होती, तर तेव्हा लोक आहे ना असं हे शोधायला सकाळ सकाळी उठून फिरत असत, तर ते मला आता दिसलंय. हा बघा तो कळा, आणि हा बघा इथे एक वरती येतोय, हा बघा या ठिकाणी, हा बघा, म्हणजे हे दोन कळे असे मला दिसले तिथे. तर रुजायला सुरुवात होते मंडळीनो. सीझन काय म्हणजे परवा कसा विषय माहिती आहे, परवा काय पाऊस भरपूर पडला, त्याच्यानंतर रु रुजलेलं नाही. त्याच्या अगोदर रुजले होते, ते लोकांनी आणून म्हणजे त्याची भाजी वगैरे केली, तर आपल्याला काय भेटले नव्हते. तर मला आता इथेच पहिल्यांदा दिसलंय हा हा कळा आपल्याला पहिल्यांदा दिसला आहे. तर बघूया अजून कुठे पुढे दिसतं काय, तर नंतर मग हा काढून घेऊन जाऊ, कारण हा एकच कळा आहे, म्हणजे एक कळा आहे आणि दुसरा आता असं वरती येतोय. हा बघा, याला काय नेण्यास काय म्हणजे तेवढा काय अजून थोडा फुलला असता ना तर आपल्याला न्यायला झालं असतं, मी काढला असता आता त्याला. तर मंडळी फायनली आपल्याला ती वस्तू भेटली आहे. आणखीन पुढे मी त्या साईडून तिकडून इकडे चालत आलो, तर हे बघा शोधत शोधत आलो तर इकडे पण दोन कळे आहेत. हे बघा इकडे दोन कळे आहेत, आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे इकडे समोर पांढरं दिसतंय, हे बघा हे फुलले आहेत. तर आपण हे काढणार आहोत, पण हा पाऊस जर कमी होतो तर आपण आणखीन म्हणजे इकडे तिकडे फिरलो असतो शोधण्यासाठी. पावसाचं काय खरं नाही, पाऊस जर असाच लागत राहिला तर मग आपल्याला बैल घरी न्यावे लागतील लवकर. तर बघूया आता आपल्याला पाहिजे काहीतरी असं, पिशवी तर आपण आणलेली नाही, पण काहीतरी असं एक मोठं पान झाडाचं असं काहीतरी शोधूया, मग ते काढूया आपण. आपल्याला सुरुवात तर आपली झाली आहे, आता बघूया पुढे किती काय मिळतंय ते. आज म्हणजे विचार नव्हता आला की असं काही भेटेल आपल्याला. तर सुरुवात म्हणजे आताशी रुजत आहेत. उद्या जर सकाळी आता मी जर सांगितलं ना कोणाला तर असं असं रोवून आणली म्हणून, तर उद्या सकाळी आहे ना मित्र म्हणजे खूप लोकं तुम्हाला दिसतील इकडे इकडे फिरताना. तर ह्या साईडला गेल्या वर्षी ह्या कांडालीमध्ये बैल आणले होते ना, तर गेल्या वर्षी ही कांडालीमध्ये भरपूर रुजले होते रोवणं. आता काय दिसत नाही आहे, कळे असतील गवतात, काय दिसत नाही एवढे कळे. आता तिथे पण ते दिसत नव्हते, ते व्यवस्थित बघायला लागतात. तर ते काढून घेऊया पहिले.
आपल्या सीझनला सुरुवात झाली आहे आणि हे बघा हे फुललेले आहे, छोटेसे कळे आहेत. एक इथे मी काढला आहे आणि हे व्यवस्थित उपटावे लागतात. कसं माहिती आहे बघा, हे अशा पद्धतीने आले नाही पाहिजे, तर हे पूर्ण जेव्हा उपटून येतील ना, पूर्ण उपटून आले पाहिजे. म्हणजे यांचे आणखीन खाली असं जमिनीमध्ये ते पण आलं पाहिजे, कारण ते पण आपण घेतो. हे बघा हा जबरदस्त आला उपटून, असं अशा पद्धतीने आलं पाहिजे. तर इकडे दोन कळे आहेत. हे आपला शेरू काय पण खातो, फणसाचं गरं पण खातो. हे बघा पद्धतशीर उपटून आलेत अशा पद्धतीने. कारण आणि मित्र तुम्हाला सांगायचं म्हणजे हे असे मुंबईला पण घेऊन जातात आमच्या गावाकडून, तर पण असे कळे मिळाले पाहिजे. कारण मुंबईला समजा जायचं झालं की संध्याकाळी, तर मग ते हे उद्या फुलणार असतात, तर हे संध्याकाळीपर्यंत थोडेसे आणखीन वर आले असते आणि फुलले असते. तर आपल्याला आत्ता एवढे मिळाले आहेत, पुढे बघूया किती भेटत आहे. बैल आहे ना आता इकडे आहेत, मी आता तिकडे त्या साईडला चरवायला नेणार आहे आणि तिकडे बघूया किती भेटत आहे. कारण कळे दिसायला लागले तिकडे, तिकडे जर असले तर बघूया होतो.
या वरच्या कांड्यात
आणि खाली बैल फिरायला आलो ना तर बघा इथं पण आपल्याला दोन कलं भेटलेत. म्हणजे कसं माहिती आहे का, आता कलं आहेत म्हणजे उद्या रोवणं मजबूत भेटतील या साईडला. बघा परवा आहे ना तिकडून त्या साईडून रोवणं इकडून घेऊन गेलेत. आता इकडं रुजतात आहे, बघूया किती आणखीन भेटत आहे ते. मम्मीला बोलवले फोन करून, कारण हाय हातात छत्री प्लस व्हिडिओ काढायला जमत नाही आहे. ते कोणतरी तिकडे काहीतरी बोलते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मगाशी जे आपल्या पहिलेच बघा स्टार्टिंगला दिसले होते कळे, ते आता मी काढले आणि पुढं आलोय ते बघा इथे एक फुललेला आहे रोहन आणि तो तिथे एक आहे बघा वाईट वाईट दिसतोय पांढरं. तर पाऊस आहे ना वाट लावतोय हो. कसं पाऊस जर नसताना तर मला मजा आली असती <laughs> रोवणं वगैरे शोधायला. खरा आता आपला सीझन चालू होतोय, बाकीच्याने खाल्ली रोवणं, पण आपला सीझन आता चालू होतोय. तर हे हे काढूया, बघूया, सर काढून घेऊया दोन्ही पण. पुढे जाऊया मग.
आपला बैल त्या साईडला तिकडे गेले पुढे.
बैल बघितलं होतं तर मी ते इकडे ह्या साईडला घेऊन आलोय. बघा इकडे चरतात आहे आणि ह्या साईडला जरा फिरून बघतो, जर भेटली रोवणं म्हणजे आळंबी तर बघूया. विषय कसा माहिती आहे, आता हातात बघा माझ्या काय काय, हा हातात आहे प्लस छत्री प्लस काठी, त्याच्यामुळे आहे ना मला <laughs> शूटिंग पण करता येत नाही व्यवस्थित. आता बघूया इकडं काय भेटतंय, काय दिसत तर नाही आहे. हा बघा इकडं होतं, हा बघा इकडं रोवण आहे, हे बघा ते दिसतं ना पांढरं पांढरं ते आहे, पण ते कुजून गेलेलं आहे. इकडं अगोदर रुजलेले, तेव्हा इकडून लोकांनी नेलेली या साईडून. तर आपल्याला जास्त लांब जायचं नाही आहे, इथूनच आपण बघूया. आणि मम्मी आल्यावरती आपण रिटर्न येऊ इकडे शोधायला. हे कलम आहे, या कलमाच्या मुंडामध्ये पण रोवणं रुजतात. रोवणं रुजली असती, पण मला असं वाटतं की पाऊस भरपूर आहे ना, त्यामुळे कांड्यामध्ये पाणी भरलं आहे. त्या कांड्यामध्ये पाणी साचलं की मग ती रोवणं रुजत नाहीत. एकदा ह्या जाळीत पण भेटली होती आपल्याला रोवणं. तर आता आपण काय करूया, पाठी जाऊया. मम्मी आली की नंतर मग बघूया चान्स मिळतोय का आपल्याला. बैल पण आपल्या इकडेच येतात वाटतं. पावसान खरोखर कोलसं केला नाही मंडळीनो, मुसळधार पाऊस लागतोय आज. काय मला वाटतं पाऊस थांबायचं नाव नाही घेत आहे. लवकर आपल्याला घर गाठायला लागणार आहे वाटतं असं बहुतेक, तर मग गारटायला होईल आपल्याला. तसं तर छत्रीतून पाणी येऊन येऊन भिजलोयच. मित्रो पाऊस आहे ना लय म्हणजे भरपूर झाला. आणि बैल बघा बघा जाम मस्ती करायला लागला आहे, उदालतोय, मजा करतोय जीवाची. तर इकडं बंड्या शांत आहे, पण हा बंड्या पण तुम्हाला माहीत नाही आहे, एकदा का त्याच्या अंगात वारा भरला तर तो पण तसाच होतो. तर आता बाल्या कुठे गेला बघा, आता वर तिकडं तांबडाच जाईल, आता तिकडून घरी सुद्धा जाईल कालांब्यातून, कारण मला धावत जावं लागणार आहे, कारण थांबत नाही बैल, कारण पाऊस खूप आहे त्याच्यामुळे. पण ह्या बंड्याला अडवून ठेवल्याशिवाय आपल्या त्याच्याजवळ गाठता येणार नाही, कारण पाऊल पाऊस पण जाम मुसळधार पाऊस लागा मुसळधार जसा पाऊस लागतो तसा पाऊस लागायला लागला आहे. धो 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 पाऊस परवा लागला, तसंच मला पण वाटतं बहुतेक पाऊस लागणार आहे आज. तर आज बैल न्यायलाच हवंय. बैल हा बघा, हा बघा कुठं धावतोय, हा बघा. त्याला आज कसलं वारं भरलंय कोणास ठाऊक. हा बघा काय धावतोय तो बैल. राव होय हाव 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 हाव. तर ह्या बायका आहे ना, मला वाटतं मित्र रवना स्वतः जातात आहे, यांना कुठेतरी खबर लागले. तर ह्या बघा ह्या रवना स्वतः जातात आहे. आता काय मम्मी येईल, पण ती मम्मी येऊन काय उपयोग नाही आहे. यांचं बैल आहे वाटतं कुठेतरी, त्यांचं बैल धावतात जाम. तर ह्या बायका पण मग बहुतेक म्हणजे एक शंभर टक्के रोवणा, कारण पिशव्या येतात रोवणा सुद्धा जातात एवढ्या पावसातून सुद्धा. तर आता मी विचार काय केला होता की मम्मी आली ना तर मी पिशवी घेईन आणि मम्मीला बैलांजवळ ठेवेन आणि मी तिकडे जाईन रोवणं शोधायला. तर त्या आता बायका गेल्यात. तर असो, म्हणजे सकाळी लवकर लो लोकं उठून का जातात त्याचं कारण काय, तर दुसरा कोणतरी येऊन म्हणजे घेऊन जातो, नाहीतर मग ती ती त्या ठिकाणी जर कोण गेला नाही तर मग ती रोवणं कुसून जातात. तर बैल आता शांत झालाय वाटतं बहुतेक. तर आता काय हाकवायला नको आहे, नाहीतर मग आणखीन उद्याला तर घरात सुद्धा जाईल. लय मस्ती करत होता. बघा बघा यांच्या बैल आहे इथं. तर आपण छत्री आणलेली, पाठून पूर्ण पूर्ण भिजलेलं आणि या काकाने बघा कागद आणले नाही, कारण पाऊस त्या साईडून आहे आणि ते तिकडे जातात आहे, त्यांचे बैल पण उदालत आहेत, तर ते पूर्णपणे भिजले. तर आता आहे ना त्या साईडून पण तिकडून ब कोणातरी बैल येत आहे. बाल्या जर आज काय शांत झाला नाही तर मी त्याला दांडकणार आहे. त्याला काय ऊर भरलं तर कोणास ठाऊक, तिकडून कसला हुदला त्याला बघितला ना. आपल्याला जेवढी रोवणं भेटली तेवढीच बहुतेक असं मला तरी वाटतंय. ते आपण काय म्हणतात त्याला मोठला करूया, जमलं तर मोठला करू, नाही तर मग त्याचं मग ते छोटंसं थोडंसं एक कांदा वगैरे कापून त्याचा बनवूया आपण व्यवस्थित. आणि ते ठेवले कुठं माहिती आहे का, खिशात ठेवले आहेत. आणि अशी खिशात ठेवायची नाहीत, कारण ती अशी चिवाली जातात खिशामध्ये. जा म्हणजे एक दोन असेल तर आरामात राहू शकतात, पण नाही तर मग अशी चिवाळली जातात खिशामध्ये. तर ते बघूया आता. आणि चिवाळली ना की ती खराब होण्याची शक्यता असते. तर आता बघूया मम्मी येत येत आली तर, कारण पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे मम्मी काय त्याला असं वाटत नाही. बघा तिच्या पण हातात ते बैल काय थांबत नाही, काय थांबत नाही. बाकीचे कुठं आहेत, बाकीचे कुठं कुठं आहेत? मग थांबत नाही काय? हो काय रोवना भेटली का? ती पुढे गेली, रोवनालाच गेली ना ती, भेटली होती त्यांना. हा अडवा अडवा बैलाला. तर आज काय बैलांचं काही खरं नाही आहे. त्यांचं पण बैल हा पण बैल उचालतोय आणि आमचा पण काय बाल्या ऐकत नाही आहे. तर बघूया, नाही तर मग घरी नेऊया. बघा दुसरे कोणतरी आलंय छत्री घेऊन. मम्मी आहे, मम्मी आहे, मम्मी आले छत्री घेऊन. आणि पाणी बघा किती झालं, मी भिजलो इकडून तिकडून. या कांड्यात पाणी झालं त्याच्यामुळे बैलाला चरायला जमत नाही. काय भेटलं तुला?
हो ना, इथं काटल्यावर होय, इथं आपण येताव ते भात सुकत घातलेला होता तिथे.
कुठं रवना भेटली? कुठं घातलावर दाखव किती आहे ती.
होय, ती आता दोघा जण गेली.
कोण?
ती रशिका काकी आणि चांदणी काकी गेली वाटतं.
तू कुठं, तू कशाला बोलवलं? कुठे गेली चांदणी ना?
ती रोवणार गेली, तिकडे गेली.
कुठे ती गेली?
तू लवकर आल्यास तर मी गेलो असतो.
खाली नसेल ना रुजली?
ती काय धर तिकडे कांड्यात भेटली.
हा, कुठले कांडाली?
काम काढतो.
आधी इकडून बघता.
एवढी भेटल्यात आणि एक काटा लावतो मगाचं. घरी मासं तसंच आहे, घालणार कोण?
कुठं मग चल.
घरी ठेवलं आहे तसं. मग रोवणार होती ते कुठे कुठे भेटली माहिती आहे मला?
हा
बाबाकाकांच्या काजवीने आहेत ना त्याच्यात, त्या काजविण्याच्या.
हा, बघता ना खाली जाऊ आमच्या.
हा आमच्यात फक्त जाऊन ये तिथं पुढं बाबूदाच्या इथपर्यंत. त्या पुढं गोमाडा माहिती आहे गोपालचा?
हा, मोठा कोमाडा.
हा गोपालचा त्यांचा ना, तिथं तिथपर्यंत जाऊन ये पाठी.
हा
तर मंडळीनं बैल उचलतात आहे, त्याच्यामुळं मम्मीला म्हटलं बैल बघशील काय, तर ती सरळ नाही म्हणाली, हा नेतो.
बाबा, एक पाहिजे पावसात ना मग वाच.
तर मम्मी म्हणाली नाही बैल बघणार, <laughs> मी काहीतरी रोवणाला जाते ते परवडेल, कारण बैल जाम उदालतात आहे. आणि मला वाटतं बहुतेक बैल आता घरी जातील, कारण ह्या पावसातून बैल ठेवणं पण मुश्किल आहे. मला पण गारठा भरेल राहिलो तर इथं. मी झाडाचा आधार घेऊन थांबतो. छत्री पण इंटरनॅशनल पूर्ण लिकेज. इकडं सपाट जागा आहे, ह्या साईडला बैल नेऊया आपण. पूर्ण आहे ना वर बघा नुसतं अजून काय पांढरं केला म्हणजे साफ दिसत नाही पाऊस जायला असा. हा पाऊस कंटिन्यू लागणार असं मला तरी वाटतंय बहुतेक. हवा किती लागतोय पाऊस. आत्ताचा मंडळीनो पाऊस जरा कमी झालाय जवळजवळ आत्ता म्हटलात ना तरी मी तुम्हाला आत्ता जवळजवळ तरी दहा मिनटं तरी कंटिन्यू आता पडत होता. त्याच्या अगोदर लागत होता, आता पण लागतोय पाऊस, पण जोरदार पाऊस जो लागतो ना तो आता दहा मिनटं कंटिन्यू पडत होता, तर तो आता गेलाय. आणि हा पाणी बघा काय साठवून ठेवला नाही. हा बघा सगळं कांड्यात पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे बैलांना आहे ना चरायला मिळत नाही, पाणी गवत पाण्यामध्ये गेलंय ना, त्याच्यामुळं बैलांना काय चरायला मिळत नाही, त्याच्यामुळे बैल उधळतात आहे.
काय हा ही काय बस झाली.
होय भेटली काय? हा तेवढी बस झाली.
काढ फोटो काढ. बघ बघ. हा तो समजा तू.
मग दाखवा, या पुढे या.
हा पाठव पाठव पाठव.
कला कला आहेत का फुललेली आहे?
हे बघ, हे बघ.
तर मंडळी बघा कुठं रानावरून आलं
होय, सगळी माणसं आहे तिकडे.
सगळी, म्हणजे किती कोण कोण आहे एवढी,
निशिगंधा रसिका आहे, माझी बाई आहे.
बाप रे.
हं.
बघा पाणी किती भरलं इथं हंड्यात.
निशिगंधा तर आहे मुंबई.
फक्त रोवणार उजली चावू लागली पाहिजे, मग बाकी सगळी जातात.
हं, बोलत त्या
आम्ही का बैल सोडून जातो? आम्हाला कुठं जायला भेटणार?
का
बैल सोडून काय जाणार आता? ब बैल उचलं होतं नुसतं.
हा बैलानं मला दिन पडला. कुठं गावणार?
मग
इकडे उपलदारी
उठलं तरी
खाली बैल थांबत नाही ना,
खाली का मग बोल थांबत
खाली नाही, खाली जंगल झालं आता.
म्हणजे काय करणार तू?
हा वर सपाट आला. भेटली काय? मी चार पाच भेटली होती मला, इथं खाली भेटली. तुम्हाला तुम्हाला कुठे भेटली?
हाय ह्याची गुलाब पुढे गेली.
ना
ते म्हटलं बहुतेक ह्यानं वर्ण नेलाच नाही बहुतेक, म्हटलं ह्यांनाच गेले.
हो, तिथं या पंचाखाली गेला धावत.
हा मग ते वाघ हा इथे गावली मासा
गावली काय चांगली गावली ना? कळलं का फुललेली?
फुललेली गावली पासा आणि बोंगडे गावले.
होय काय?
आता बोंगडं होतं उद्याला गावली रोवणार.
रु रुसतील होय, गेले ते दोघं ती काय म्हणतात
होय काय? ही मला ही एवढी गावली.
चांगली. ह्याला चरवायला आणता हो.
होय, आता घरात बसून आहे ना इतकं ना.
या दरे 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 या दरे या. तर हा पाडा बघा भारी वाटतंय. सगळ्यांना थोडी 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 रोवणं मिळालेत आणि आपलं बैल जातील कुठेतरी. मी तुम्हाला दाखवायला घेऊन आलो. या अरे हा बघा.
तुम्ही पण बोंगडे दिसतील का असं?
हा मित्र, विषय लय मोठा झाला आहे, सगळे झाले कोलचं. मला आता भिजायला लागणार आहे. <laughs> छत्री बघा काय झाली. हो बघा छत्रीचा काय दशा झाल्या आहेत बघा, तुटली पुरी छत्री. हा काय सर्व तारा तुटल्या आहेत. नाही तरी दोन तीन वर्षे, ही तिसरं वर्ष असेल छत्रीला. हो तिसरं वर्ष असेल, नाहीतर गेल्या वर्षी असेल बहुतेक, दुसरं वर्ष असेल. तर ती छत्री <laughs> पूर्ण ताराच सर्व तुटले आहेत. फक्त मी बंद करत होतो तर <laughs> इकडे आहे ना इथं होतो ह्या या ठिकाणी मी बंद करत होतो, ती डायरेक्टली सगळं असं तोडमोड झाली त्याची. मला आता घरी जाऊ जायला काय नाही, तर भिजावंच लागणार आहे मला. छत्रीची वाट लागली आहे, आता बघूया, घेऊया अशीच हातातून घरी. काय त्याचा काय उपयोग नाही आहे, भंगाराला देऊन टाकू. काय थांबायचं नाव नाही घेत आहे आणि मी पूर्णपणे भिजलो आहे, म्हणजे थोडासा राहिलो आहे, पण थेंब असं पडतात ना झाडाखाली थांबलो तरी पण. आज खरोखर अजून थोडा वेळ राहिलो ना तर आज फुल गारठा भरणार आहे मला. हा बघा इकडे इकडे या साईडला भिजलोय, तर एवढंच शर्ट सुका आहे, बाकी पूर्णपणे भिजलोय, कारण आपल्या छत्रीने आपला धोका दिला नाही. थंडीला काय थोडी थोडी सुरुवात झाली आहे, तर आज काय खरं नाही बहुतेक, माझं गारठा भरणार आहे बहुतेक. तर पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. तर इकडे झाडाखाली थांबलो तरी पण थेंब बरेच पडतात आहेत. बघूया, बैल न्यायला लागणार बहुतेक. तर बैल आता शांत जरा चरायला लागलेत, चरायला लागलेत पण ते काय पाऊस आला तर तो पण बंद परत उचलू शकतात.
मम्मी इकडे खाली गेले आहे या साईडला, इकडे रोवणं शोधायला. ती पण येत नाही ना, तर मग तिची छत्री मी घेतली असती आणि माझी छत्री मग दिली असती तिला, म्हणजे तेवढा जरा मला आधार भेटला असता. कारण आता कपडे पूर्णपणे ओले होत आलेत. मंडळी आता नाही, थोडा वेळ थांबलो म्हटलं पाऊस जरा थांबेल. आता पूर्णपणे गारटलोय. छत्री छत्रीने वाट लावला ना, तर मी भिजलो नसतो एवढा. हा बघा पूर्ण भिजलोय आणि गारठा भरले भरलेला आहे जाम. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. चला आता आपण बैल घरी नेऊया. चल बंड्या चल घरी जाऊया आपण आता. साप गारठवला नाही पावसान.